सय्यद साजेद अली मीर अन्सार अली या शिक्षकाला 2019 मध्ये भरदुपारी खून करण्यात आला होता. या प्रकरणाचा निकाल लागला असून यात गुजरखानसह त्याच्या गँगमधील 18 पैकी 12 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तसेच दोघांना कारावास आणि दंड ठोठावला आहे, तर तिघांना निर्दोष मुक्त केलाय. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश 1 बीड तथा विशेष मोक्का न्यायाधीश SR Patil यांनी हा निकाल दिलाय. आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षा होण्याची ही पहिलीच वेळ असल्यानं त्या दृष्टीनं हा ऐतिहासिक निकाल समजला जातोय. सय्यद साजेद अली या शिक्षकाकडे गुजरखान गँगनं खंडणी मागितली होती. ती न दिल्यानं 2013 मध्ये साजेद यांच्यावर हल्ला करून त्यांचे पाय तोडण्यात आले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. न्यायालयात दाखल झालेली केस मागे घेत नसल्याच्या कारणातून 19 सप्टेंबर 2019 रोजी भर दुपारी साजेद अली खान यांचा खून करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणात बीड न्यायालयानं ऐतिहासिक निकाल दिलाय. Tejwarta news network, Beed.
कारण असं होतं की या गुन्ह्यामध्ये जे आरोपी होते ते एकूण 18 आरोपी होते. या गुन्ह्यामधले जे आरोपी आहेत यांच्यावर विविध पोलीस स्टेशनला, तेलंगणा आहे, हैदराबाद आहे, अजून कुठं म्हणजे महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरही प्रत्येकावर 8 8, 5 5, 6 6, 10 10 गुन्हे, ते पण एक्स्टॉर्शन, दरोडा, त्यानंतर 302, 307 अशा प्रकारचे विविध पोलीस स्टेशनला गुन्हे नोंद होते आणि त्याच्यात काही जागेवर चार्जशीट दाखलही झालेले आहेत. आणि हे जे आरोपी होते हे एकदम क्रूर स्वभावाचे आरोपी होते. यांनी ज्यावेळेस त्याच्यावर हल्ला केला त्यात एकूण त्याच्यावर 15 स्टॅबिंगचे वार आहेत, म्हणजे इतका ब्रुटल त्याचा मर्डर करण्यात आला. आणि हे जे मॅटर आहे ते हे महाराष्ट्रात थोडंसं वेगळं असं आहे की याच्यामध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या म्हणण्यापेक्षा मला महाराष्ट्राबद्दल नाही सांगता येणार, पण मराठवाड्याच्या इतिहासात 14 आरोपींना एकदम शिक्षा कधीच आलेली नाही यापूर्वी. 7 ते 8 पेक्षा जास्त लोकांना जन्मठेपेची शिक्षा आजपर्यंत आलेली नाही. हे जे माझ्या माहितीत आहे तेवढं मी सांगू शकतो. 14 आरोपींना शिक्षा ठोठावण्यात आली, त्यापैकी 12 आरोपींना आजन्म कारावास म्हणजे जन्मठेपेची शिक्षा आणि त्यांना प्रत्येकी 1 लाख रुपये दंड. आणि त्याच्यानंतर 2 जे आरोपी आहेत त्यातला एक जो आरोपी आहे तो फक्त खंडणीच्या ह्याच्यामध्ये हे धरला, तर तो त्याला फक्त 3 वर्ष शिक्षा आहे त्याच्यामध्ये, त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याला फक्त 6 महिने आणि 500 रुपये दंड शिक्षा करण्यात आली. आणि दुसरा जो आहे ज्यांनी हार्बरिंगमध्ये त्या आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली होती तो बब्बर खान गुल मोहम्मद खान, तर त्याला 10 वर्ष 5 वर्ष शिक्षा, 5 लाख रुपये दंड आणि दंड नाही भरला तर 3 वर्ष शिक्षा.